पहिल्यांदा डी न्यूज आपल्या मार्फत मी सर्व ग्राहकांना अणदूर शाखेच्या सांगू इच्छितो की बऱ्याच इथं महावितरणमध्ये वीज हानी किंवा वीज गळती आपल्या परिसरात होते. त्याच्यामुळं जे तारा ओढलेले आहेत ते 30 वर्षापूर्वीच्या पूर्ण जीर्ण झालेले आहेत. त्याच्यामुळं आपण त्या तारा बदलून तिथं जे केंद्र सरकारचा प्रोजेक्ट आहे लॉस रिडक्शनचा, त्याच्या अंतर्गत आपण सर्व परिसरामध्ये घरगुती, वाणिज्य आणि औद्योगिक ग्राहकांसाठी एबी केबल मार्फत वीज पुरवठा करणार आहोत. याच्यामुळे वीज गळती तर थांबेलच आणि ग्राहकांना एक चांगली वीज पुरवली जाईल याची व्यवस्था यंत्रणा केलेली आहे पूर्ण. परंतु महावितरण अणदूर शाखा कार्यालय अणदूर अंतर्गत मौजे अणदूरमध्येच जवळपास 2 कोटीच्या जवळपास सर्व ग्राहकांची थकबाकी आहे. तर या थकबाकीला एक कुठेतरी कमी करण्यासाठी ग्राहकांनी देखील सहकार्य करणे गरजेचं आहे. 20-20, 30-30 वर्ष झालं वीज बिल भरलेलं नाहीत, तर अशा ग्राहकांनी त्वरित वीज बिल भरणा करून आपला वीज पुरवठा चालू करून घ्यावा. आपण आता सध्या अनेक ग्राहकांचे वीज बिल हे खूप परिस्थितीपेक्षा जास्त आहे, तर अशा ग्राहकांना आपण 50% रक्कम आता भरून त्याचे महिन्याच्या ह्याला सवलतीमध्ये देत आहोत. आणि ज्या ग्राहकांचे वीज कनेक्शन कायमस्वरूपीसाठी बंद झालेले आहेत, अशा ग्राहकांचं वीज पुरवठा चालू करण्यासाठी बिल पूर्ण भरून, थकीत बिल पूर्ण भरून नवीन कनेक्शनसाठी अर्ज करण्यास सांगत आहोत. नवीन कनेक्शन अर्ज केल्यानंतर त्यासाठी आपल्याला फक्त जागेचा आट, आधार कार्ड, शेजारील लाईट बिल आणि 100 रुपयाचा स्टॅम्प असे 2-4 डॉक्युमेंट्स लागणार आहेत. ते सर्व प्रक्रिया ऑनलाईन केल्यानंतर आपल्या सर्व कागदपत्रानुसार शाखा कार्यालयात जमा केल्यानंतर किंवा जनमित्र यांच्याकडे जमा केल्यानंतर आपण त्याची एका दिवसात त्रुटी काढून पूर्तता करून त्यांना नवीन वीज कनेक्शन देत आहोत. तरी यामध्ये सर्व ग्राहकांनी उत्स्फूर्त सहभाग घ्यायचा आहे आणि जवळपास याच्यामध्ये आपले वीज कनेक्शन चांगल्या पद्धतीने आपल्याला म्हणजे ग्राहकांना वीज पुरवण्यासाठी हे कामकाज होत आहे. सुरुवातीला अनेक गावामध्ये हे काम झालेलं आहे, आता अणदूरमध्ये चालू आहे. शाखा कार्यालय अणदूर महावितरणमधील सर्व गावातील ग्राहकांना डी न्यूज यांच्यामार्फत मी एक आवाहन करू इच्छितो की आपले थकीत वीज बिल भरून घ्यावे व आपल्या इथं जर काही बिलिंगची तक्रार वगैरे असेल तर शाखा कार्यालय किंवा जनमित्र आपल्या भागातील यांच्याशी त्वरित संपर्क साधावा. आम्ही पुरेपूर त्यांना वीज बिल दुरुस्ती करून देत आहोत. मीटर आपल्याकडं फॉल्टी मीटर झाल्यानंतर मीटर बदलण्याची प्रोसेस देखील चालू आहे. आपल्याला स्मार्ट पोस्टपेड मीटर बदलून दिलं जात आहे. ते महावितरणतर्फे मोफत आहे, त्याचा कुठलाही शुल्क नाही. परंतु ग्राहकांनी आपले अप्रोच आहे तो व्यवस्थित करावा. आपले महावितरण ॲपमधून देखील आपण तक्रार निवारण करण्यासाठी तक्रार नोंद करू शकता किंवा जनमित्र यांना फोन करून किंवा शाखा कार्यालयात व्हिजिट देऊन आपण तक्रार देऊ शकता. आपली तक्रार निश्चितच या इथं सॉल्व्ह केली जाईल. आणि रेग्युलर वीज बिल भरणा करणाऱ्या ग्राहकांना देखील जर एबी केबलमध्ये त्यांचा वीज पुरवठा खंडित झाला असेल तर काही प्रमाणात अंशतः हप्त्यावारी त्यांना आपण सुविधा करून ते देखील वीज बिल रेग्युलर करण्यासाठीचा प्रयत्न करत आहोत. तरी ग्राहकांनी पूर्ण सहकार्य करावं ही महावितरणकडून नम्र विनंती.